बघा. साईराम. आपण येतानाच
पाहिजे तीस त्याला काय माहिती इथे किती फेऱ्या मारायला लागतात.
आकाश एकटाच आहेस तू? नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Hiten Thakur vlogs. तर मंडळी, आज आपण आलोय शिर्डीत. आजचा आपला दिवस आहे 9वा. ओम साईराम. आणि आपण आलोय शिर्डीमध्ये.
शिर्डीला.
तर आता आपल्यासोबत आहे आकाश आणि आम्ही जाणार आहोत. पहिले काय काय बघणार आहोत, द्वारकामाई वगैरे.
आपले बरीच पोळं अजून लाडूच्या लाईनीत लागलेले आहेत. लाडू पण कमी भेटतात.
हा, लाडू जाम कमी आहेत. आता तिकडे पण आपल्याला जायचं आहे लाडू घ्यायला.
अजून लय गर्दी आहे लाडूसाठी. बघू आता कसा भेटते आपल्याला लाडू.
तर लाडू वगैरे घेऊ, त्याच्यानंतर दर्शन करू द्वारकामाईचा.
दर्शन करू आणि फिरू आम्ही शिर्डी.
या आता शिर्डीत परत साईबाबांच्या दर्शनासाठी खूप लाईन आहे, म्हणून आम्ही द्वारकामाईचे दर्शन वगैरे करू. आपल्याला काल मस्त दर्शन भेटलं साईबाबांचा. आता आपण इकडे जे जे दुकान आहेत, शॉप्स आहेत, काय काय इथं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करीन, कारण आपल्याकडे पण जास्त वेळ नाही, आपल्याला पण निघायचं आहे घरी जायला. तर चला आता आतमध्ये जाऊया, काय काय आहे ते बघूया आपण. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि जसं तुम्ही आतमध्ये येता, इथं लॉकर वगैरे आहे मोबाईलसाठी, फ्री शूज स्टँड सुद्धा बघू शकताय तुम्ही. आणि मोबाईल लॉकर आहे, कारण आतमध्ये आपल्याला मोबाईल वगैरे काय अलाउड नसते, फक्त बाहेरून काय ते आपण फोटोने व्हिडिओ वगैरे क्लिक करू शकतो. तर आता आपण आतमध्ये जाऊया. सगळ्यात पहिले आतमध्ये जशी आपण एंट्री केली, साईबाबाचं देऊळ आणि सगळी साईडला दुकान आहे, जे तुम्हाला पाहिजे असेल ना ते तुम्हाला इथून भेटून जाईल. आणि मस्त हे असे हे पण असतात विकायला. बाकी तुम्हाला चंदन वगैरे काय लागेल ते नक्कीच भेटून जाईल. फक्त लाडूसाठी खूप गर्दी असते इथं आणि आज संडे आहे बोलल्यावर जामच गर्दी आहे. द्वारकामाईमध्ये पण खूप गर्दी आहे. शिर्डीचा मॅप आहे आतमधला पूर्ण, कुठं कुठं आपल्याला दर्शन, कितवा गेट, द्वारकामाई वगैरे सगळं इथं दाखवलेलं आहे.
रूम बिम सगळं रूम आमचा बस स्टॉप आहे, रूम, मंदिर,
काय सगळं दाखवलेलं आहे. चला आता आतमधला दाखवतो तुम्हाला. मुख दर्शन आणि सगळे इथं 7 गेट आहेत टोटल, VIP gate वगैरे मिळून.
मुख दर्शन इथून आपल्याला करू शकतो आपण.
चालेल चल. या साईडला आपल्याला द्वारकामाई आणि द्वारकामाई जायला गर्दी बघा किती आहे भक्तांची. आणि साईबाबाचा देऊळ आपला मंदिर बघा, इथूनच दिसल्यावर मन प्रसन्न होते. आतमध्ये गेल्यावर काय होत असेल आपलं एकदम म्हणतात. आतमध्ये आल्यावर आपल्याला सगळ्यात पहिले श्री चावडी बघायला भेटते. त्याच्यानंतर मग आपल्याला सगळ्यात पहिले हनुमंताचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर मग द्वारकामाई आणि पुढे
पुढं आपण बघू आता आपल्याला काय काय भेटते.
काय काय भेटते ते बघूया आणि मार्केटमध्ये वगैरे दाखवते तुम्हाला. चला, आणि चला लाडूंचा टेम्पो आलाय आणि पब्लिक बघा कशी धावते लाडूंसाठी. हे लाडूंसाठी एवढी गर्दी. लाडू घ्यायला आलोय, प्रसाद घ्यायला आलोय. या कधी पाहिजे? एकाला कधी देतात?
एकाला 5च पॅकेट देणार,
5च पाकिट देतात. आणि आमची डिमांड किती आहे?
400 पॅकेट.
200 पॅकेट पाहिजे आपल्याला. सगळी मंडळी आहेत आपली त्यांना, आणि एकाला 5 देतात. आता बघू काय कसं ते. आयडी भेटतील ना?
त्याला सांगतो का इकडे येतो उभा राहतो, इकडे पैसे परत घेऊ त्याला.
<laughs>
आता लक्ष नसते, तो नुसतं देत जाईल.
चालेल. ये साईडला लाडूंचा आणि ये साईडला 5 रुपयात नाश्ता भेटते. तो आता नाश्ता घेऊया आणि नाश्ता करूया. चल घेऊया. 4 पाकिट. ती दोघं पण खातील ना?
हा मग ते आता नंतर खातील तयार.
ते बघू, चल घे पैसे.
बट डॉलर.
5 रुपयात पोटभर नाश्ता, मस्त मूग आणि 5 पुरे आहेत आणि एक स्वीट आहे. 5 रुपयाला नाश्ता बघा किती भेटते,
आजच्या जमान्यात 5 रुपयाला वडापाव पण नाही भेटत, नाश्ता भेटतोय, पोट भरून देतो.
पोट भरते. हे बघा, 1 तास झालाय लाईनीत उभा लाडूसाठी.
काय पण लाडूचा आत्ता पत्ता नाही.
लाडूचा आत्ता पत्ता नाही आणि आम्हाला झोप आले.
एक तास एक तास बोलून आम्ही 2 तास थांबलो.
1.5 तास झाला.
1.5 तास झाला मी झोपतो इथं मग.
तुम्ही बघू शकता. ते बघा काय आले, ते दाखवते काका. अरे आले आले आले.
कुठं आहे तुम्ही? लाईनीत लागलो काय?
अण्णा खाऊन पिऊन तिथंच ठेवलाय. लागला एक आवाज दे त्यांना,
अडकाला लागला.
एक आवाज दे ना प्लीज त्यानं.
ओ सायराम अण्णा, ओ अण्णा, इडली नाही लाडू.
अण्णा अण्णा. हा. नमस्कार मंडळी, इथं आपण जिथं आपली काल पालखी ठेवलेली तिथं पोचलोय. आता आपण मार्केटमध्ये चाललोय. माझ्यासोबत मित्र सुद्धा आहे. संडेला जाम गर्दी आजच्या दिवशी सुद्धा इथं.
आणि आम्हाला मगाशी तिथं लाडू भेटलेच नाही, तर इथं आम्ही लाडू घ्यायला आलोय सध्या तरी. आणि मित्र आलाय पुढं, बघू.
बोल कौशल.
हे साईडला आपल्याला फोटो फ्रेमसाठी हार वगैरे काय घंटा वगैरे पाहिजे असतील ते तुम्हाला भेटून जाईल द्वारकामाईच्या समोरच.
बोल.
या साईडला आपण थांबलोय. आपल्याला मम्मीने चंदनची पावडर घ्यायला सांगितलं, ती उचलतो. अजून काय काय पाहिजे बघा, तुम्हाला सगळं भेटेल.
लय सामान आहे.
साईबाबांच्या मूर्त्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत. आणि या साईडला दिवे. एका दुकानात तुम्ही जाल ना, तुम्हाला जे सामान पाहिजे ते भेटून जाईल. चल, तुला काय घ्यायचं आहे?
आमची उद्याच झाले खरं.
कालच खरेदी केली हो तुम्ही. मस्त आहे ना दुकान, एकदम सजवलंय पूर्ण.
सजवलेलं आहे एक दुकान.
काय नाही नाही, तेवढा तेवढा नाही माझ्या इथं काय. चल ये, हे चंदनचे पैसे देऊ आणि निघू. काका ऑनलाईन आहे काय? चला यांना पेमेंट करून टाकूया.
फोटोज पण आहेत भारी भारी.
प्रेम बघा. नमस्कार
ओम साईराम.
साईराम.
दम निघलेला आहे 8 दिवसाचा.
<laughs> 8 दिवस आपली 8 दिवसाची यात्रा संपलेली आहे आणि प्रसाद आपल्याला सगळ्यांना जो लागतो तो आपण घ्यायला आलोय. सकाळी पण आपण आलतो पण आपल्याला तेव्हा भेटला नाही, पण आपण आता परत आलोय. 1 वाजला आता. आणि साईराम किती किती घेतलं?
अरे किती काय तिसरी फेरी.
तिसरी फेरी आणि 13 झालेत ना फक्त आपण. आणि घरातले
घरात पाहिजे 30. त्यांना काय माहिती इथं किती फेऱ्या मारायला लागतात, त्यांना खाऊ वाटते.
घरात <laughs> इथं आता तुझी कितवी फेरी आहे?
तिसरी,
तिसरी. आणि मी आता पहिला आलोय, यांच्या आता लगेच लागलोय,
ही चौथी फेरी, 3 फेऱ्या झाल्या, चौथी फेरी.
चौथी फेरी आहे. आणि मी पण आता लाईनीत लागलोय.
आणि घरशी फोन करून सांगतात 30 घेऊन ये, 40 घेऊन ये.
<laughs> तुम्हाला किती पाहिजेत?
आम्हाला 25 पर्यंत पाहिजे. आम्ही मेहनत करतो, आम्हाला तिथपर्यंत भेटले पाहिजे.
मेहनत.
मेहनत म्हणजे काय, तुम्ही याला
उन्हात राहिलो, एवढा चालता, 2 दिवस चालत आलोय.
तुझी किती डिमांड आहे? 5च झालं बोलते.
लाडू संपले वाटते.
लाडू संपून दे ना भाऊ, आम्ही 2 तास थांबलोय मगाशी.
दादा त्या दिवशी तो काय करल, त्याची इथं लाडू नसेल तो काय करल,
तो काय नाही, तो डायरेक्ट काउंटर बंद करून जाते.
मग तसाच करल.
एका माणसाला 2 लाडू आणि 2 गेले तर 5 लाडू. आणि आम्ही बघा किती, यो यो तो फुल झालाय खुश.
काही सासूरवाडीला जायचे.
यो बघा, एक नाही देणार कोणी मागितला तर. चला लाडू वगैरे घेतलाय, आता आतमध्ये जाऊया.
ए उंटा बसतोस काय?
अरे नको, उंटा आहे. ए तू बसतोस उंटावर? बारक्या
नको.
कसा पेरू आहे? कसा आहे पेरू? पहिले टेस्ट काय पेरू
चांगला आहे.
मस्त आहे. घ्यायचा काय? घे मग. कसा आहे वाटा? मस्त आपली शॉपिंग झाली. आता परत आपल्या हॉटेलला जाऊया. आपला टायमिंग आहे तो संपलेला आहे, तो चेकआउटचा टायमिंग संपलेला होता, त्याला आता वाढून घेऊन परत एकदा फेरी मारू, आतमध्ये जाऊया. आता सध्या आपण लाडू आणि पेरू घेऊन चाललोय. आलोय आता शॉपिंग वगैरे करून आणि मस्त आपला साई हर्षराईमध्ये आपला हॉटेल आहे. आणि पण घेतले.
किती वेळ लाईनीत उभा राहिला?
किती वेळ राहिलास तू लाईनीत?
4 तास.
आपण सकाळची गेलो तवशी आहेस तू. तुला तुला किती भेटलेत?
सोबतच. मी 15 पॅकेट घेतले.
सेम 16.
16 ना, ठीक आहे, पण वाट लागली ना.
ओके, हॉटेलमध्ये आहोत आपण, आता जेवायला जाऊया. ए तू गेलास ना मग ट्रेनने जाणार होतास?
सोबत चाललो मी.
कोण आवी पण?
डायरेक्ट शताब्दी, जनशताब्दी एक्सप्रेसने आम्ही CST गाठली.
मग तुम्ही याच्याने नाही येत
कशाने?
का?
आम्हाला मुंबईला जरा काम आहे.
तो पण मुंबईला जाणार आहे असं.
तो ठाण्याला उतरल.
चालेल, ठीक आहे मग. चल आरामात जा, भेटू आता पुढच्या वर्षी. साईराम. चल ए राहुल, नीट आरामात जा.
तू तेवढं बॅग
चल दादा, बाय. तू सावकाश ये.
मी आरामात येईल, गाडीला आहे आमची.
माझी बॅग पोचवतो का स्टेशनपर्यंत?
कुठं? अरे मलाच तो चालत नाही. चला साईराम. आवी
काय चला, आम्ही काढता घेतोय आता.
सावकाश
आता आम्ही चाललोय. आता परत पुढच्या वर्षी भेटूया नेहमीप्रमाणे शिर्डीमध्ये.
चा नक्की. चल ट्रेन ना चाललास?
ट्रेनने चाललोय.
सावकाश जा.
हे तुझी बॅग नाही?
साईराम. या आहेत आपल्या सोबत, रात्री सोबत जातील.
हा तिथंच आहे बघा, समोरच आहे.
जेवायला नाश्त्याला एकच बर्गर किंगला चाललं, काहीतरी खाऊन वगैरे मग परत फिरायला जाऊ.
तर आता मस्त नाश्त्याला आलोय. जेवण, यो जेवण असेल आपला, यो जेवण ना, यो जेवण आहे.
रोज जेवण आणि डायरेक्ट रात्री घरी.
डायरेक्ट रात्री स्लीपर बस आहे, 10ची बस आहे ना आपली, 10ची. आता वाजले 4. नाश्ता वगैरे करू आणि जेवू. नाश्ता नाही, जेवण वगैरे करू आम्ही आणि मग डायरेक्ट घरी जायला निघू. आपली पब्लिक अर्धी गेली घरी, अर्धी आहेत तेवढे.
त्याच्या त्याच्या हॉटेलला रूम मध्ये
तुम्ही जा. काय माझं इथं वाजत नाही बनवतो तुमच्या.
ते बघ, ब्लॉग बघ.
नमस्कार चिन्या शेठ. जसं आपण आता आलोय चिन्यासोबत, पिझ्झा हटला तो आपल्याला बर्गर सांगणार आहे.
आलोय आपण ती काय सीनियर शेट आणलात.
काय?
HDFC बँकचा मॅनेजर आहे हो.
हा,
आपण जरा लोन घेतला त्याच्याकडनं, संपवायचं इकडं.
तो बघ, तो याला भेट, याला गोव्याला आलाय त्याला भेट.
गोव्याला आलाय तो. चला,
बघू आतमध्ये काय भेटतंय.
दिवस 9वा.
दिवस 9वा आपला पर्सनल ब्लॉग.
दिवस घरी जायचा दिवस, उद्या सकाळी पोहोचणार. आता वोल्वो आमची 10ची आहे. बघू आता जरा पेट पूजा, जरा मजबूत भूक लागले. चला
मला मस्त सगळ्यांची ऑर्डर आलेली आहे. चिन्या खा.
का बोल पिस्ता पिस्ता
अरे
आणि काय बोलशील?
काय बोलू आता, सध्या तरी पिझ्झाची ऑर्डर आलेली आहे, सगळ्यांची ऑर्डर आली आहे. माझा पास्ता बाकी आहे, त्याने सध्या अर्धा लोडवलाय.
सध्या वाजवा लागेल.
आता पुढं सांगता नाही येत, बाकी दुसरा मागून पण लोडवल. सध्या आता चालू करायला लागेल.
चालेल, खाऊन घे, खाऊन घे.
लेवल क्लोज करा.
परत एकदा आपण ॲडिस सोबत आलोय. त्याचा राहिलेला सामान होता तो सगळा घेऊया आणि मग पुढे जाऊया.
म्युझियमला जाऊ का? म्युझियमला
चला, म्युझियमला घेऊन चाललाय आपला मित्र. ओम साईराम. म्युझियम मध्ये आलोय आपण आणि येतानाच आपल्याला साईबाबाचा मस्त मूर्ती बघायला भेटते. मस्त म्युझियम आहे अक्का, आतमध्ये फोटो वगैरे. आकाश शेठ मस्त शॉपिंग केले आकाशने. आकाशचे 2 डबे, माझा एक डबा आहे त्यात. आता आपण पुढे जाऊया.
कभी हार नहीं मानी. जोरदार ताली. भारत माता की, भारत माता की, वंदे.
आपण सकाळी एवढी लाईन लावली आणि आता जितके पाहिजे <laughs> चल आतमध्ये जाऊया.
तेवढे भेटतात आता.
आता तुझा सामान राहिलाय तो पटापट घेऊ.
किस्मत आमची किस्मत आम्हाला साथ नाही देत तेवढे टाइम.
किस्मत साथ नाही देत, बरोबर आहे.
नमस्कार मंडळी.
अरे ऐक तू, आपले ब्लॉग मध्ये सकाळपासून फक्त लाडूच आहेत.
काय आपण लाडूच घेत आहोत अजून
सकाळी आलो लाडू, संध्याकाळी आलो लाडू.
लाडू. आपण घरी लाडू सांगितले
अरे किती आता कितीची डिमांड आहे आता कोणला बाय?
70. पोरांना मित्रांना फोन करतात, बोलते लाडू घेऊन ये, लाडू घेऊन ये.
17 लाडू घेऊन या, फोन करताय.
नाही भेटले तर उपट्या घालतील.
अरे पण काय बोलतील, सकाळपासून लाडू घेताव, फिरलो नसेल तेवढा लाडू.
त्यांना सांगते मला ओला करा बेलापूरशी, तेव्हा मी तुम्हाला लाडू देईन. चला चला चला, थांब आपण लाईनीत राहून.
हॉटेल साई प्रसाद झूम नाही. आपल्याला जे काय सामान वगैरे लागते ना ते सगळं सामान तुम्हाला एकाच दुकानात भेटेल, फक्त प्राइस वगैरे काढायला लागेल. आणि आपण फक्त इथं हा रात्री बघा, ओम साईराम, मस्त व्ह्यू. साईराम. आपण सगळे निघलेलो आहे, आता चेकआउट करायचं आहे. आपले सगळे पब्लिक सुद्धा निघलेले आहे.
3500 कोणी घेतलेत लाडू?
भाग्याने तुला पाठवले 200, 200, त्यांनी 400 झाले किती?
मागणे 100 मला पाठवले, 200 पाठवले त्यांनी, 400 पाठवले,
चला साईराम,
600. चला ओम साईराम.
तुला 500 दिले. मग माझं का पैसेच नाही का?
निघलेले आपले सगळी मंडळी, पेरू वगैरे जे सामान आहे ते.
रात्रीचे वाजले 10 आणि आम्ही आता चाललेलो आहोत बस पकडून.
9:30 वाजलेत.
उद्या सकाळी उरण पहाड.
<laughs>
तिथे गेल्या घे आता.
चला
घेतलेस तुम्ही लाडू?
आमच्या आमच्या रात्या घरी चाललेलो आहे आम्ही. तो बघा लाडू प्रसाद सगळ्यांना वाट चिन्या शेठ मगाशी ही पुडी लपवलेली आता काढले.
ये जरासा.
पुडी पण लपवलेली आता काढली. मला नको बदल.
चला आता घरी जाऊया.
मी काय बोलतोय,
ए प्रसाद पाहिजे का अंडे लगे?
घे तू घे.
टमटम शोधा आता, टमटम बदल टमटम.
काय सगळी मस्त त्यांचा आपापला सामान घेऊन.
जुना मित्र इथे खास.
ओम साईराम. पुढच्या वर्षी नक्की या.
नक्कीच
पुढच्या वर्षी जरा आपण जास्तच मजा करू नक्की, कारण आपल्या आता पुढच्या वर्षीपासून बहुतेक 9 दिवस होणार आहे पालखी.
नक्की नक्की. 9 दिवस होणार आहे.
थोडा पोरांना आपला त्रास पण होतोय 8 दिवसात आज चालायची.
हो बरोबर आहे, 8-9 दिवस.
9 दिवस बरोबर म्हणजे आपला पोरा पण थकणार नाही, पोरं पण वाढतील आपली जास्त.
हो
आणि प्रवास आपला सुखाचा झाला. 8 दिवस कोणाला म्हणजे भूलचूक कोणती माफ करा, इथेच सोडून द्यासा साईबाबांवर. आणि असेच आपले बाबा आपल्याला सुखी ठेवतील आणि परत बोलवतील पुढच्या वर्षी.
बाकी चला बोलवते नक्की पुढच्या वर्षी सुद्धा. तुझा काय मत आहे?
माझं मत आहे एवढाच की पुढच्या वर्षी अजून जास्त मजा करू, अजून पोरं आणा, म्हणजे जी मैत्री मित्र मित्र असतील तुम्ही पण या, तुमच्या मित्रांना पण.
तुम्ही पण या, ही व्हिडिओ बघून तुम्हाला पण उत्साह वाटेल काय शिर्डीत जाण्याचा काय आनंद असते. 9 दिवस जे आपण बाबांची प्रतीक्षा करतो, 8 दिवस तेवढे लांब चालत येऊ
आपण 8 दिवस लांबनं चालत येतो आणि जेव्हा आपल्याला बाबांचं दर्शन होतं तेव्हा
दर्शन होतं तेव्हा आपला म्हणजे आपली वारी ही हे होऊन जाते.
आणि आपला दुखणा वगैरे जो पायाचा असते तो सुद्धा जाते, काहीच नाही वाटत.
तो पूर्ण जाते, कारण आपल्याला 8 दिवस असं होते काय कधी येतात बाबांच्या, म्हणजे आपले जे दुखणं होते त्यात
हा, कधी बाबांचं एकदा दर्शन होते आणि कधी
आणि
कधी आपण
आपल्याला
वर्षभर जे आपण मजा करत नाही ती या 8 दिवसामध्ये जी वर्षभरातली मजा आहे ना ती
या 8
हा,
सर्व विसरून या 8 दिवसाची मजासाठी तुम्ही ती वेगळीच मजा, म्हणजे खाना, मस्ती, याला चिडव त्याला चिडव, पण हे 8 दिवस या एकदा हा नाही नाही म्हणताना येशील तूही दरबारी, हा 100% शब्द आहे.
ती वेगळीच मजा असते. हा, ये करता करता आपण 8 दिवस कधी निघून जातात तेच समजत नाही आपल्याला. बरोबर आहे.
कारण की सर्व मुलं एवढा चालून दमून सुद्धा पण मनात बोलतात पण का मी आता नाही चालू शकत, पण बाबांचा आशीर्वाद असताना बाबा सगळ्यांना चालवतात, हा सगळ्यांना घेऊन जातात शिर्डीला.
सगळ्यांना बरोबर घेऊन जातात शिर्डीला,
हीच तर खरी मजा असते.
हीच खरी मजा असते.
आणि ही 8 दिवसाची मजा घेण्यासाठी तुम्ही नक्की एकदा शिर्डीला चालत या.
नक्की, तेव्हाच त्यांना ती मजा समजेल.
आणि बाबा कधी रिकामं पाठवत नाही कोणाला, कधीच रिकामं पाठवत नाही.
कधीच नाही
बाबा ही झोली भरून पाठवणारच. आणि मला हा अनुभव आहे, मी माझं सांगतो, बस एवढा सांगू शकते.
पाठवून
बाबांचे पुढं काय अजून काय सांगूच शकत नाही.
काय बाबांचा जे
सबका मालिक एक साईबाबा.
बोला ओम साईराम.
ओम साईराम.
चला आता आपली आता मंडळी आपली बस सुद्धा आता आलेली आहे आणि आपण जय मल्हार यांच्या देवला समोरच आपली बस आहे. जिथून आपली सुरुवात झालेली तिथूनच आता आपण परत घरी, जिथून आपण सुरुवात झालेली इथं भेट दिली पहिले आपली पालखी. दादा आपली पालखी येते, कुठलीही पालखी येते ती इथं
हो कुठलीही पालखी आली पहिले तर पहिले खंडोबाच्या देवळात जाणार, मगच साईबाबांच्या देवळात.
मगच साईबाबांच्या देवलात जाते. ते का आपण
ते पहिले जुने पुराणे कालापासून चालू आहे.
चालू आहे ते आधीपासून तशी इथं भेट दिल्याशिवाय बाबांच्या देवलात.
हा बाबांच्या तर जाऊ शकत.
चला एलकोट एलकोट जय मल्हार.
जय मल्हार. चल
इथेच आहे आपला वरती साड्या लागेल ना. चप्पल कुठं आहे?
ठीक आहे, चप्पल मग ठेव.
खाली ठेव, खालचे खालचे.
सुद्धा निघलेली आहे. उद्या सकाळी 6 वाजता आपण घरी पोहोचू.
प्रवास संपलेला आहे, आता डायरेक्ट घरी भेटू.
चला ओम साईराम.
मी नाही दिलं.
ए झोपा
हे बघा बहिणीला घेतले माझ्या.
आया. ओके चालेल.
ते चला ओम साईराम, सकाळी भेटा, नाश्ता सांगा तुम्हीच.
चला ओम साईराम. झोप काय हो सकाळी भेटतो.
ब्लॉक काढता ना, नाश्ता सांगा.
नाश्ता हो सांगतो, पैसे तुम्ही द्या. ए भाई आमच्याच इथं पिशव्या बघा किती झाल्यात. वर्षी आम्ही 2 पिशव्या पाठी डिकीत ठेवल्यात. साईराम ओके ना, सगळ्यांना झालंय ना? कोण राग बीग नाही ना मारणार?
याला काय झाला?
तो बोलते 5 उद्या सकाळी दे.
उद्या सकाळी इथं बघ, ठेवायला जागा नाही.
मग एक काम कर, माझ्या बॅगेत जागा आहे, माझ्या बॅगेत टाकून दे.
पाठी आहे ना.
हो पाटी आहे.
हे चुचुंगरी झोप ना. तुझ्या सोबत कोण आहे? आयडिया आहे. मग तो आकाश कुठं आपला? आकाश, आकाश एकटाच आहेस तू? हा.
आपण ब्लॉग मध्ये येईल का काय?
मग सोन्या असं नाही करायचं सोन्या. चला ये, चला चालेल. जय. भेटू नका पुढच्या वर्षी. हे तुझं.
कोंबड्या टाकल्या आता.
साईराम, गुड नाईट.
साईराम.
साईमाई रात्र.
Good night.
चला उद्या उद्या सकाळी भेटूया.
उद्या सोमवार आहे, सकाळ सकाळ 8:45 ला उठवा मला. ट्रेड घ्यायची आहे मला मस्त बँक निफ्टीची.
ट्रेड आता आलेले सगळे ट्रेडचे पैसे संपलेत, आता परत घरी जाऊन
हा, ट्रेडचे पैसे संपलत, लॉट घ्यायला पैसे नाही राहिलं. आता उद्या घरी गेल्यावर बघू लॅपटॉप मधून ट्रेड घ्यायला
इथं आता
उद्या चार चार कम्प्युटर ऑन करून चला ट्रेड चालू.
लागल, काम झालंय माझं.
ए झोप आता, झोप झोप गप.
चार्जर.